नमस्कार मित्रांनो, पी.एम. किसान योजनेसाठी पोर्टलवर म्हणजे संकेतस्थळावर किंवा वेबसाईटवर नजरचुकीने चुकीचा मोबाईल क्रमांक नमूद करण्यात आलेला असेल तर आता चिंता करू नका. शेतकरी लाभार्थ्यांसाठी कृषी विभागाची सुखद वार्ता आहे. या लाभार्थ्यांना 31 ऑगस्टपर्यंत संकेतस्थळावर चुकीच्या मोबाईल क्रमांकाची दुरुस्ती करता येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील १,३२१ शेतकऱ्यांना मोबाईल क्रमांक बदलावा लागणार आहे. पी.एम. किसान योजनेसाठी नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांनी या अगोदर नोंदणी करताना आपला मोबाईल क्रमांक अनेक नोंदणीसाठी वापरण्यात आलेला आहे. तसेच पोर्टलवर डाटा अपलोड करताना चुकीचा मोबाईल क्रमांक देखील लाभार्थी नोंदणी केल्याचे निदर्शनास आलेले आहे. चुकीचा मोबाईल क्रमांक नोंदणी केल्याने शेतकरी पी.एम. किसानच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. अशा लाभार्थ्यांना केंद्र शासनाने पी.एम. किसान पोर्टलवरील लाभार्थ्याचे डुप्लिकेट असलेले मोबाईल क्रमांक दुरुस्तीची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील ४,६६८ शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही. तसेच ४,४२९ शेतकऱ्यांनी बँक खात्याला आधार क्रमांक जोडलेले नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना पी.एम. किसान आणि राज्य शासनाच्या नमो सन्मान योजनेचा अनुदानापासून वंचित राहावे लागणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी eKYC करावी लागेल. तसेच बँक खात्याला आपले आधार कार्ड जोडावे किंवा पोस्ट बँकेमध्ये खाते काढावे असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पी.एम. किसानच्या पोर्टलवर आधी चुकीचा क्रमांक नोंदविला आहे अशा शेतकऱ्यांना या पोर्टलवरील मोबाईल क्रमांक बदलण्यासंदर्भात दिलेल्या निर्देशानुसार काही अडचणी येत असतील तर त्यांना तालुका कृषी अधिकारी कार्यालयात विस्तृत माहिती मिळवून शकणार आहे. असा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. तर मोबाईल नंबर कसा अपडेट किंवा चेंज करायचा ते बघू. की शेतकऱ्यांनी केंद्र शासनाच्या pmkisan.government.in या वेबसाईटवर, तुम्हाला ही वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करायचे आहे. त्यात उजव्या बाजूला फॉर्मर कॉर्नरमध्ये तुम्हाला अपडेट मोबाईल नंबर हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचा आहे. अपडेट मोबाईल नंबर ही विंडो ओपन झाल्यानंतर त्यामध्ये आपल्या रजिस्टर नंबर किंवा आधार क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला मोबाईल क्रमांक अपडेट करून घ्यावा असा ऑप्शन दिसेल. त्यानंतर शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक अपडेट होणार आहे आणि 31 ऑगस्टपर्यंत करता येणार आहे हा मोबाईल क्रमांक.
शेतकऱ्यांनी पी.एम. किसानच्या पोर्टलवर नोंदवलेला चुकीचा मोबाईल क्रमांक अपडेट करण्याची सुविधा केंद्र शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी ३१ ऑगस्टपर्यंत पी.एम. किसान पोर्टलवर लॉग इन करून उपरोक्त निर्देशाप्रमाणे आपला मोबाईल क्रमांक दुरुस्ती करून घ्यावा. तसेच ई-KYC आणि बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यावे असे माहिती देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.